मला असं वाटतं की बीड जिल्ह्याचं देखील नाव हे अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं उज्ज्वल केलं पाहिजे. आणि म्हणूनच माझा मतदारसंघ इथं जवळजवळ 1200 किलोमीटरवर आहे. त्या 1200 किलोमीटरवरनं इथं उद्योग मंत्री मी म्हणून एवढ्यासाठी चाललो की ज्याच्यामुळे अधिकाऱ्यांना उमेद मिळाली पाहिजे. ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे तो आम्ही सगळ्यांनी मिळून बदलला पाहिजे. उद्योजकांना भरभक्कम ताकद दिली पाहिजे. उद्योगांच्या विरोधात जाऊन खंडणीसारखे जर प्रकार घडत असतील तर त्यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे. यासाठी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून इथं आलो तर अधिकाऱ्यांनी तेव्हा बाकीच्या कार्यक्रमाचे देखील कार्यक्रम कसे झाले याचा आढावा घेणं गरजेचं आहे. आज खरं तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना देशातली अतिशय चांगली आणि क्रांतिकारक योजना आहे. काल मी ज्या उद्योग परिषदेला उपस्थित होतो तिथे 120% टार्गेट आम्ही अचीव केलं, 120%. आणि बीड जिल्ह्याचं किती आहे? बीड जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांचा तर सत्कार लाल किल्ल्यावरच केला पाहिजे. तुमचं किती आहे? 35%. काठावर पास दिली तुम्ही. आणि कारण काय सांगायची? बँक वाल्यांनी केलं नाही. या जिल्हाधिकारी साहेबांना बँकेच्या लोकांशी चर्चा करून जर नाहक बँकेच्या लोकांनी कर्ज जर मंजूर केले नसतील तर बँकेच्या लोकांवर FIR दाखल करून आपलं डोकं जास्त अधिकाऱ्यांनी चालून खरं उपयोगाचं नसतं. आज मी 99% अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो माझ्या विभागातल्या की त्यांनी अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं. 120% मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा रेशो नेणं हे जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांचं कसब आहे. पण तुमच्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर 35% आपण जर स्वतःच्या पायावर मुलांना उभं करणार असू तर मुलं दुर्दैवी नाहीत, आम्ही दुर्दैवी आहोत. त्याच्यामुळं बँकेनं कर्ज दिलं नाही, बँक कर्ज करत नाहीत. हे मी आता बँकांना बोलवलं, बँकेचं कोण आलंय का इथं?
तर SBI बँकेचे बोलवा.
एक मिनिट, तुमच्या बाजूनच बोलतो जरा, मला माझ्या पण तुम्हाला भेटतं. जिल्हाधिकारी साहेब, मला आपल्याला देखील एक विनंती करायची. या बँकेच्या सिस्टीमचे अध्यक्ष आपण आहात आणि राज्याचा उद्योग मंत्री येत असताना बँकांचे अधिकारी प्रतिनिधी उपस्थित राहत नाही, त्याच्यावर देखील कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कारण बँकवाले ते आम्ही ज्यावेळी डिपॉझिट देतो, आम्ही ज्यावेळी कर्ज काढतो, आम्ही जेव्हा शासनाची अकाउंट त्यांच्याकडे पाठवतो त्यावेळी ज्या बँका चालतात त्याच्यावर बँकाच्या लोकांना हे भान असणं गरजेचं आहे की तुमची बँक फक्त 100 कोटीच्या टर्नओव्हरसाठी नाही तर माझ्या तरुण तरुणींना 5 लाखाचं कर्ज देण्यासाठी देखील आहे. ही जाणीव देखील 2 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेब तुम्ही त्यांना करून दिली पाहिजे. कारण हा कार्यक्रम बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जो मी बघितला, ग्रामीण भागातल्या जिल्ह्यांमध्ये बघितला, मग गडचिरोली असेल, आमचा सिंधुदुर्ग मोठा जिल्हा आहे, माझा रत्नागिरी जिल्हा आहे, ठीक आहे, कदाचित माझा रत्नागिरी जिल्हा आहे म्हणून काही लोकांनी माझ्या दबावाखाली कार्यक्रम केला असेल, पण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो त्या त्या जिल्ह्यामधले हे उद्योजकांचे कार्यक्रम हे उद्योजकांना साजेसे होतात. तो आपला का झाला नाही, कशासाठी झाला नाही, त्याचं मी सगळं पुढच्या 48 तासात माहिती घेणार आहे आणि त्याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई देखील करणार. पण आज आपण उद्योजकांना ऊर्जा देण्यासाठी आलेलो आहोत, आज आपण उद्योजकांना उमेद देण्यासाठी आलेलो आहोत. तर मला असं वाटतं की उद्योजकांना देखील मला विनंती करायची आहे की आमच्या अधिकाऱ्यांनी कार्यक्रम कसा केला याच्यापेक्षा उद्योग मंत्री तुमच्या सोबत आहे. एक जरी अडचण आली तरी माझ्या कार्यालयाशी संपर्क साधा, कोणाची दादागिरी त्या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही करून घेणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज 950 कोटीचे जे एमओयू झाले हे बीड जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहे. आणि आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून येत असताना उद्योग विभागाकडे माननीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली डोळस पद्धतीनं बघत असताना एक फार मोठं कौशल्य विकासाचं दालन देखील आम्ही आता बीडमध्ये सुरू करतोय. मला असं वाटतं की माझ्या मतदारसंघामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तुमचे पालकमंत्री अजितदादा 15 दिवसापूर्वी आले होते आणि माझ्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या काही नाविन्यपूर्ण गोष्टी मी केलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या नाविन्यपूर्ण गोष्टी आता बीडमध्ये करण्याचा निर्णय पालकमंत्री म्हणून अजितदादांनी घेतलेला आहे. मला 100% खात्री आहे की 2 वर्षाच्या आत या बीड जिल्ह्याचा कायापालट झालेला आपल्याला दिसेल. शैक्षणिक क्षेत्रामध्ये हा बीड जिल्हा पुढे गेलेला दिसेल, उद्योग क्षेत्रामध्ये पुढे गेलेला दिसेल. एवढंच नाही तर रतन टाटांच्या नावाने जे आम्ही कौशल्य विकास केंद्र काढतोय त्याच्यासाठी देखील फक्त आणि फक्त या बीड जिल्ह्यासाठी 120 कोटी रुपये देण्याचा निर्णय हा टाटा कन्सल्टन्सीने घेतलेला आहे, टाटांच्या उद्योग समूहाने घेतलेला आहे आणि त्याची मॅचिंग ग्रँट जी आहे 30 कोटी ती देखील डीपीसी मधून देण्याचा निर्णय हा अजितदादांनी घेतलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता उद्योजकांमध्ये उत्साह असला पाहिजे. काही प्रसंग घडत असतात, जे प्रसंग घडतात त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारने घेतली, पण उद्योजकांनी देखील निर्भीडपणे पुढे येऊन आता आहे त्याच्यापेक्षा चांगले उद्योग करणं गरजेचं आहे. मी माझ्या तरुण सहकार्याचं मनापासून कौतुक करतो. त्यांनी एक्सपान्शन केलं, 25-25, 30-30 कोटी रुपयाचे व्यवसाय करणारे आपले स्थानिक लोक पुढे येत आहेत. मला तर वाटतं की पुढच्या परिषदेमध्ये तुम्ही 250 कोटीचा, 2500 कोटीचा टर्नओव्हर करावा, एवढी शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. पण हे सगळं करत असताना बीड जिल्ह्यामध्ये वेगळे एफर्ट्स घेणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यामध्ये उद्योजकांना ताकद देण्यासाठी आणि उद्योग निर्मितीसाठी किंवा नवीन नवीन उद्योग आणण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आणि याच भावनेतनं राज्याचा उद्योग मंत्री म्हणून बीडच्या या उद्योग परिषदेला मी उपस्थित राहिलो. मला अजून एक माझ्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना करायची, 35% मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधून झालं म्हणजे घोषण नाही. उद्यापासून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी माझ्या अधिकाऱ्यांनी फील्डवर काम केलं पाहिजे. जर फील्डवर काम केलं तर या जिल्ह्यामध्ये राहाल, फील्डवर नाही काम केलं तर मी आता कृष्णांना जे काही सांगायचं आहे आयुक्तांना ते सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपली मानसिकता बदलत असताना आमच्या अधिकाऱ्यांची देखील मानसिकता बदलली पाहिजे. आमच्या अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावरचं चैतन्य बघून तुमच्या चेहऱ्यावर चैतन्य आलं पाहिजे. आमचे अधिकारी जर बरगटलेले असतील तर आम्ही समोरच्यांना काय ताकद देणार आहोत हे देखील प्रश्नचिन्ह बीडमध्ये इथे आल्यानंतर माझ्या लक्षात आलं. आज आपल्या या कार्यक्रमाला मला सांगितलं की 100 उद्योजक उपस्थित आहेत. किती उद्योजक उपस्थित आहेत जरा सांगता का मला? जरा मोजा. आता 100 म्हणजे काय, एकाच 5 म्हणजे 100 का? एकाच 5 म्हणजे 100. त्याच्यामुळं तुम्हाला देखील मी सूचना करतो की ज्या कार्यक्रमामध्ये जातो तिथे मी खात्री करतो. तुम्ही आज डिपार्टमेंटला फसवत असाल पण स्वतः विचार करा, तुम्ही स्वतःच स्वतःला फसवता. आणि म्हणून मला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना करायची आहे की ऑफिसमध्ये बसून काम करण्याची जर प्रवृत्ती आहे त्या ऑफिसमधून बाहेर पडा, लोकांपर्यंत पोचा, बचत गटांपर्यंत पोचा, महिला भगिनींपर्यंत पोचा, तरुणांपर्यंत पोचा. आणि पुढच्या एक महिन्यामध्ये किमान 500 मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचे जर लाभार्थी तयार झाले तर असलेले अधिकारी इथं राहतील, त्यांची बदली करा. आणि जिल्हाधिकारी साहेब तुम्ही देखील पुढाकार घेतला पाहिजे. ज्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने लक्ष घातलेलं आहे तिथं देखील 120%, 125% मुख्यमंत्री रोजगार निर्मितीचा आकडा नेऊन आम्ही पोहोचवलेला आहे. तुम्ही देखील कार्यक्षम म्हणून काम करताय, तुम्ही देखील या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या अधिकाऱ्यांसोबत काम केलं पाहिजे, एवढी सूचना माझा विनंती मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये आमची उद्योग परिषद झाली बाबा. त्या उद्योग परिषदेमध्ये स्थानिकांनी 6,000 कोटी रुपयाचे MOU, 6,000 कोटी रुपयाचं आम्ही एक्सपान्शन करतोय, पण आमच्या अधिकाऱ्यांना नक्की काय झालंय कळत नाही. त्याचं निमंत्रण तुम्ही लोकप्रतिनिधींना दिलं नाही. हो, जोपर्यंत सरकार तुमच्यासोबत नाही, एकच कोणतरी सेक्रेटरी किंवा आयुक्त तुमच्यावर असून चालत नाही, अख्खी मंत्रालयातली सिस्टम जर तुमच्या बरोबर असेल तरच आपण हे चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. पण सांगण्याचा आनंद एवढाच आहे की संभाजीनगरला देखील 6,000 कोटी रुपयाचे MOU झाले आणि 6,000 कोटीच्या MOUतनं हजारो मुलांना आणि मुलींना तिथं रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे हा अभिनव कार्यक्रम उद्योग परिषदेचा आम्ही घेऊन महाराष्ट्राच्या उद्योजकांपर्यंत पोहोचतोय. आज इथं आल्यानंतर कदाचित उद्योजकांची गैरसोय देखील झाली असेल, त्याबद्दल खात्याचा मंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण भविष्यात 15 दिवसांना 20 दिवसांना पुन्हा एकदा जेव्हा येईल तेव्हा इथल्या सगळ्या उद्योजकांशी मी स्वतः संपर्क साधेल, माझं कार्यालय संपर्क साधेल आणि तुमच्या अडीअडचणींसाठी बीड जिल्ह्यामध्ये येऊन नक्की एका व्यापक बैठकीचं आयोजन केलं जाईल, हा शब्द राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला देतो.
ज्यांनी ज्यांनी MOU केले त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अजून आर्थिक मोठी उलाढाल होऊन त्यांनी मोठं व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.